माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
जनावरांच्या बाजारामधून कत्तलखान्याकडे जाणारी जनावरे चोरी रोखण्यासाठी पोलीस कर्मचारी पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी पोलिसांना काही जणांची हालचाल संशयित वाटल्याने संशयावरून त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी कलेढोण व घरनिकी, तालुका आटपाडी येथून शेतकऱ्यांच्या दोन म्हशी चोरून बाजारात विक्रीसाठी असल्याचे लक्षात येताच पोलिसांनी चौघांना रंगेहात पकडले. या प्रकरणी अमर चंद्रकांत जाधव, युवराज नारायण बुदावले, अक्षय अशोक बुदावले व अर्जुन माधव मंडले, सर्वजण राहणार करंगी, तालुका आटपाडी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कामगिरी पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे यांच्या आदेशान्वये सांगोला पोलीस निरीक्षक भीमराव खंदाळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन जगताप, पोलीस उपनिरीक्षक पोपट काशीद, पोलीस हवालदार Santosh Devkar, police head constable Bapusaheb Jhol, Aslam Kazi, police constable Laxman Waghmode यांनी केली.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.